नमस्कार मित्रांनो मित्रांनो pm किसान योजनेचा सतरावा हप्ता या दिवशी लाभार्थ्यांच्या खात्यात वितरित केला जाईल आणि तोही चार हजार रुपयांचा. हो मित्रांनो, pm किसानच्या सोळाव्या हप्त्यावेळी लाभार्थ्यांना सहा हजार मिळाले होते आणि आता सतराव्या हप्त्यावेळी चार हजार रुपये मिळणार आहेत. तर किती दिवसांनी तसेच कोणत्या दिवशी मिळणार ही शंभर टक्के माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, या pm किसान योजनेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारीला वितरित केल्यानंतर आता लाभार्थ्यांना प्रतीक्षा लागली आहे सतराव्या हप्त्याची. सतरावा हप्ता कधी मिळेल आणि मागे सहा हजार मिळाले यावेळेस किती मिळणार? तर मित्रांनो, सतरावा हप्ता शंभर टक्के कधी मिळेल हे जाणून घेण्यापूर्वी दोन हजारऐवजी चार हजार रुपये कसे मिळतील ते थोडक्यात जाणून घेऊया. बघा, pm किसान योजनेचा सतरावा हप्ता नेहमीप्रमाणे दोन हजार रुपयेच मिळणार आहे, परंतु सतराव्या हप्त्यापासून राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता देखील आता इथून पुढे सोबतच मिळणार आहे. म्हणजेच एकाच दिवशी यापुढे दोन हप्त्यांचे चार हजार रुपये लाभार्थ्यांना वितरित केले जाणार आहेत. आता मित्रांनो, सतरावा हप्ता कधी वितरित करण्यात येणार आहे ते जाणून घेऊया. बघा, गुगलमध्ये जाऊन सतराव्या हप्त्याची तारीख सर्च केली तर या ठिकाणी एक अशा प्रकारे मेसेज देण्यात आला आहे. तर यामध्ये पहिल्याच ओळीमध्ये बघा, pm किसान योजनेचा सतरावा हप्ता हा मे दोन हजार चोवीस या महिन्यात वितरित केला जाईल असे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. म्हणजेच मित्रांनो, नियमानुसार सतरावा हप्ता हा जून महिन्यात यायला पाहिजेत होता, मात्र मे महिन्यातच वितरित केला जाणार आहे आणि नेहमीप्रमाणे महिन्याच्या सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला हप्ता वितरित केला जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.